लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात लिंगायत समाजाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मोर्चा काढण्यात आला. इतर समाजाप्रमाणे सरसकट सर्व लिंगायत समाजाला सरकारनं आरक्षण द्यावं या मागणीसाठी उदगीर तालुक्यातील लिंगायत समाजाच्या वतीनं उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
आरक्षणाच्या मागणीसाठी उदगीर शहरात लिंगायत समाजाचा मोर्चा. सरसकट सर्व लिंगायत समाजाला आरक्षण देण्याची मागणी.
लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात लिंगायत समाजाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मोर्चा काढण्यात आला. इतर समाजाप्रमाणे सरसकट सर्व लिंगायत समाजाला सरकारनं आरक्षण द्यावं या मागणीसाठी उदगीर तालुक्यातील लिंगायत समाजाच्या वतीनं उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
आरक्षणाच्या मागणीसाठी उदगीर शहरात लिंगायत समाजाचा मोर्चा.